ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आगर येथील मुख्य रस्त्याचं काम सुरू, माजी मंत्री सदाभाऊ खोत यांचा निधी. मौजे आगर येथील मुख्य रस्त्याची मोठी दुरावस्था झाली होती. मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते, त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास या रस्त्याचा सोसावा लागत होता.
या रस्त्यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर तसेच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून निधी खर्च करून आगर फाट्यापासून शाहू सोसायटीपर्यंत रस्ता रुंदीकरण व डांबरीकरण करून घेण्यात आला. मात्र निधी कमी पडत असल्यामुळे पुढील रस्त्याचे काम थांबवण्यात आलं होतं. यासाठी माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी दहा लाखाचा निधी या रस्त्यासाठी दिल्यामुळे या शाहू सोसायटीपासून पुन्हा रस्ता रुंदीकरण व डांबरीकरणाचे काम सुरू झालं आहे. त्यामुळे गावातील नागरिक व वाहनधारकातून समाधान व्यक्त होतंय. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, मौजे आगर.